पुण्याचा आर्टिस्ट आहे. माझे गुरुवर्य, तुम्हाला माहिती असतील, मा- माझी फिल्म बाप माणूस, त्याचे ते डिरेक्टर होते आणि माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी ह्या फिल्ममध्ये ऍक्टिंग सुपरविजन केले. So thank you Yogesh sir, thank you so much.
Yogesh
Film एवढी जी छान दिसतीये आणि जे चांगले चांगले रिव्ह्यूज येत आहेत की लोकेशन्स माइंड ब्लोईंग आहेत, खूप छान शूट झाली आहे, त्याचे सगळे करता धरता योगेश कोळी सर. मेन मी ऍक्टर्सकडे येतोच, पण त्या त्याआधी माझे खूप जुने मित्र आणि माझं प्रोडक्शन जे सांभाळतात रविराज झिंगाडे सर, त्यांना मी खूप त्रास देतो. ॲक्च्युली ते मला खूप त्रास देतात. मी ऍक्टर्समध्ये येतोच. येस, माझी खूप जुनी मैत्रीण आणि फिल्ममध्ये तिचा एक खूप खूप इम्पॉर्टंट तिने एक कॉन्ट्रीब्युशन आहे, ते मी आत्ता नाही सांगत, पण I think she is the number one dubbing artist in India, मेघना एरंडे. Thank you Meghu for being the part of Musafira. एक चाइल्ड आर्टिस्ट आहे आमच्या फिल्ममध्ये who is playing Pooja's younger version, Aaradhya आणि संध्याताई. Thank you. आणि हो, पुष्कराज अ, आजही नाही आला. ओके ओके बरं. माझ्या तीन नाही, आज चार आहेत, आज चार सुंदर आहेत माझ्या बाजूला. सो सो फिल्ममध्ये अ, मीरा सारंग आहे, जिने खूप इम्पॉर्टंट रोल प्ले केलेला आहे. Thank you Meera for being a part of Musafira. And then my three heroines, firstly Disha Pardeshi, who's played Mithila in the film. Bhojpuri इंडस्ट्रीमधनं येऊन अम, तिची पहिली मराठी फिल्म करते ती स्मृती सिन्हा आणि आपल्या महाराष्ट्राची सर्वांचीच लाडकी पूजा सावंत. तुम्हा सगळ्यांमुळे ही फिल्म छान झाली आहे आणि मी तुमचा खूप आभारी आहे. Thank you, thank you so much. मी जास्ती वेळ, येस, असं असतं प्रोडक्शन. आमचे काही पार्टनर्स पण आले तिथे. सो चिझियानो पिझ्झा जो आहे, चिझियानो पिझ्झा आमचे फूड पार्टनर आहेत. के के ट्रॅव्हल्स आमचे ऑन ग्राउंड पार्टनर आहेत. रवी सर, अजून कोण कोण आहेत? सगळे आलेत ना? लोकेशन पार्टनर ड्रीम वर्क्स आणि आमचे सगळेच पार्टनर्स आलेले आहेत. सो Yes, so thank you partners, तुमच्यामुळे you know आमचं प्रोडक्शन आणि शूटिंग स्मूथली झालं. Thank you so much, thank you. आणि फिल्म बघा, अ, खूप वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न होता. जसं आपण म्हणतो हिंदी फिल्मच, जसं जिंदगी ना मिलेगी दोबारा किंवा अशा फिल्म्स होतात, आपल्या मराठीत का नाही होत? तर मी आणि आमच्या टीमनी प्रयत्न केलेला आहे. तर प्लीज आम्हाला शाबासकी द्या आणि नक्की फीडबॅक द्या कशी वाटते film. Yes, thank you so much. आणि अ, पूजा बोलते. Thank you.
नमस्कार, व्हेरी गुड इव्हनिंग. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे विसरण्यात येत होती आणि ते म्हणजे last but not the least तुम्ही सर्व रसिक प्रेक्षक. मला आठवतं दोन हजार वीसला जेव्हा कोविड डिटेक्ट झाला होता जगाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात, एक मराठी सिनेमा रिलीज झाला होता. इथेच होते, ह्याच रंगमंचावर मी उभी होते आणि विजेता नावाचा एक सिनेमा रिलीज झाला होता. त्याच्या नेक्स्ट डे पासून थिएटर्स बंद करण्यात आले होते. सो ह्या इथे स्टेजवर उभं राहून माझे असा प्रश्न होता की पुन्हा मराठी प्रेक्षक थिएटरमध्ये वळेल का? आणि आज हे चित्र दिसतंय मला. Thank you so much. पुन्हा थिएटरकडे वळला प्रमाणे. आणि पुण्याबद्दल अजून काय बोलू, मला नेहमी असं वाटतं, पुष्कर मी तुलाही रिक्वेस्ट करेन, पुढची कुठलीही तुझी फिल्म असू दे, पुण्यातून जितकं प्रेम मिळतं मराठी चित्रपटसृष्टीला, मला वाटतं सिनेमाचा पहिला प्रीमियर हा नेहमी पुण्यातच व्हावा आणि मग इतर शहरात. Thank you so much Pune, इतकं छान मला प्रेम दिलं, आम्हा सर्वांना प्रेम दिलं. मलाही इथे एक गोड आल्या आल्या प्रेम मिळालं. कुठे आहात शिंदे आई? ओ that's there. Shinde फॅमिलीचं मी खूप खूप thank you म्हणेन, कारण माझा पहिला सिनेमा क्षणभर विश्रांती, त्याचे ते प्रोड्युसर आहेत. आज त्यांनी संधी दिली नसती तर मी इथे नसते. Thank you Shinde sir. आणि अ, मुसाफिरा ऑफकोर्स आज रिलीज होतोय, झालाय, एन्जॉय करा. फिल्म कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. Thank you so much.